नमस्कार प्रेक्षकांनो, आजच्या प्रोमोमध्ये पाहायला मिळणार आहे, ऐश्वर्या म्हणत असते, हा गेम मी आता फार काळ नाही खेळू शकणार, कारण आता मला मेन मुद्द्यावरती यावं लागणार आहे आणि प्रॉपर्टीची फाईल मला कसंही करून मिळवावी लागणार आहे. तर इथे तिने ओवीला फोन लावलेला असतो आणि ओवीला ती टास्क म्हणून फाईल शोधण्यासाठी सांगत असते आणि तिला म्हणते, निळ्या रंगाची तुला फाईल शोधायची आहे आणि ती फाईल तुला माझ्याकडे आणून द्यायची आहे. आता इकडे आपल्याला पाहायला मिळेल की ओवी तिचा खेळातल्या गेमचा टास्क समजून ती फाईल शोधायला घेतलेली आहे आणि तिला ती निळ्या रंगाची फाईल सापडते आणि ती खूप खुशीने ती फाईल काढून ऐश्वर्याला देण्यासाठी निघालेली असते. तर ती देत असताना समोरून जानकी येते आणि जानकीला पाहून ओवी मात्र खूपच घाबरते आणि आता काय उत्तर द्यायचं आईला असा तिला प्रश्न पडतो. तर जानकी तिला खूप विचारते की ही फाईल तुला चोरण्यासाठी कोणी सांगितली? यावरती ओवी घाबरलेली असते आणि त्यामुळे ती सगळं काही सांगून टाकते आणि म्हणते, ही फाईल मला क्यूटूने चोरायला लावलेली आहे. आता हा क्यूटू कोण आहे असा प्रश्न जानकीला पडलेला आहे आणि आता जानकी ह्या क्यूटूला शोधून काढेल का? तर ऐश्वर्या मात्र हे सगळं ऐकत असते आणि आता ऐश्वर्या नवीन कोणता प्लॅन करणार पाहायला.